1999 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालेलं. कारगिलमध्ये झालेल्या या युद्धात असंख्य सैनिकांच्या लढवय्या वृत्तीमुळेच भारताला विजय मिळाला. याच कारगिल युद्धात देशासाठी प्राणपणाला लावणाऱ्या सैनिकांमध्ये एक माणूस होता, नेमचंद. तसं हे नाव गेली 25 वर्ष कधीच चर्चेत आलं नाही, पण आज हेच नाव प्रत्येक न्यूजपेपरच्या हेडलाईनमध्ये झळकतंय. अनेक टीव्ही चॅनल्सच्या प्राईम शोमधील चर्चांचा विषय ठरतोय आणि या सगळ्याला कारणीभूत ठरलाय तो नेमचंद यांच्या मुलानं केलेला स्ट्रगल आणि अनेक अडथळे पार केल्यानंतर घडवलेला इतिहास. ही गोष्ट आहे नेमचंद यांच्या 23 वर्षांच्या मुलाची. ही गोष्ट आहे इंग्लंडच्या बॅझबॉलचा माज मोडत पदार्पणाच्या मालिकेत मॅन ऑफ the match जिंकणाऱ्या आणि अर्धशतकानंतर मैदानातूनच आपल्या वडिलांना सेल्यूट करणाऱ्या ध्रुव जुरेलची. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. आग्र्यातील एका सामान्य सैनिकी पार्श्वभूमी असलेल्या घरात राहणारा एक 13 वर्षांचा मुलगा ध्रुव. ध्रुवनं लहानपणी एक स्वप्न पाहिलेलं, टीम इंडियासाठी क्रिकेट खेळण्याचं. 2014मध्ये त्याच्या आजोबांचं निधन झालं होतं, पण या काळात त्याला क्रिकेटचा सराव करणं आणि विविध स्पर्धांमध्ये खेळणं गरजेचं होतं. त्यात आग्र्यासारख्या छोट्या शहरात क्रिकेटचं करिअर घडवता येऊ शकेल अशी सोय त्या काळात तरी उपलब्ध नव्हती. त्यासाठी ध्रुव आजोबांचं निधन झाल्यानंतर 12व्या दिवशीच घर सोडून नॉयडामध्ये आला. खिशात काही पैसे आणि अंगावर आपल्या आईनं दागिने विकून खरेदी करून दिलेली किटबॅग घेऊन. 13 वर्षांच्या त्या पोराला एक दिवस देशासाठी खेळायचं होतं, ते सुद्धा विकेटकीपर बॅट्समन म्हणून. त्याचा आदर्श होता भारताचा माजी कर्णधार आणि जगातील सर्वोत्कृष्ट विकेटकीपर महेंद्रसिंग धोनी. त्यानं नॉयडातील एका क्लबमध्ये सराव करायला सुरुवात केली. बघता बघता 5 वर्ष उलटून गेली. तो अनेक स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करत होता. अखेर त्याला पहिला ब्रेकथ्रू मिळाला. 2020 ICC Under 19 World Cup. या वर्ल्ड कपमध्ये त्याच्या खांद्यावर उपकर्णधार पदाची जबाबदारी होती. त्यानं ती लीलया पेलली आणि भारताला उपविजेतेपदापर्यंत पोहोचवलं. मात्र त्या स्पर्धेनंतर त्याचा संघर्ष पुन्हा सुरू झाला. त्याच्यासोबत खेळलेले यशस्वी जयस्वाल, तिलक वर्मा, कार्तिक त्यागी IPLमध्ये राडा घालत होते, पण ध्रुवनं पुन्हा फर्स्ट क्लास क्रिकेट खेळायला सुरुवात केली. अखेर 2022 सालच्या IPLमध्ये ध्रुवला पुन्हा एकदा संधी मिळाली. आधीच संघात संजू सॅमसन, जॉस बटलर यांच्यासारखे दोन दिग्गज विकेटकीपर बॅट्समन असताना राजस्थाननं ध्रुवला आपल्या संघात घेतलं आणि इम्पॅक्ट प्लेअरच्या नियमामुळेच त्याला संघात स्थान देखील मिळालं. पहिल्याच सामन्यात इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या ध्रुवनं मॅच विनिंग खेळी केली, 15 बॉल्स 32 रन्सची. त्यानंतर dhruv jurel हे नाव क्रिकेट चाहत्यांच्या डोक्यात एकदम फिट झालं होतं. त्यात चेन्नई विरुद्धच्या एका मॅचमध्ये dhruv jurel त्याचा आयडॉल असणाऱ्या धोनीसमोर खेळत होता. त्या मॅचमध्ये धोनीच्या एका थ्रोमुळं dhruv jurel रनआउट झाला. पण मॅचनंतर बोलताना आपण धोनीच्या थ्रोनं रनआउट झालोय हे अभिमानानं सांगणारा असं विधान करून dhruv jurel चाहत्यांचा लाडका झाला. अखेर 15 फेब्रुवारी 2024ला ध्रुव जुरेलला भारतासाठी खेळण्याची संधी मिळाली, ते सुद्धा बलाढ्य इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत.
पहिल्याच डावात ध्रुवनं खतरनाक फलंदाजी केली. दुसऱ्या डावातही ध्रुवनं चांगला परफॉर्मन्स दिला, पण त्यावेळी त्याच्या खेळीची चर्चा झाली नाही. ध्रुवचा परफॉर्मन्स सरफराजच्या डेब्यू इनिंगमुळे झाकोळला गेला. मग आला भारत विरुद्ध इंग्लंड चौथा कसोटी सामना. आपल्या आयडॉल प्लेअर असणाऱ्या धोनीचं होम ग्राउंड रांचीचं मैदान. पहिला डाव भारताची 6 बाद 171 अशी स्थिती. दुसऱ्या इनिंगमध्ये 5 बाद 120 असा स्कोर. पहिल्या डावात 353चा डोंगर गाठायचा होता, तर खेळाच्या चौथ्या आणि भारताच्या दुसऱ्या डावात 192चं विनिंग टार्गेट. दोन्ही वेळा वाट काट्यातली होती. मैदानात होता 23 वर्षांचा dhruv jurel, कसोटी क्रिकेटमध्ये अवघ्या एका मॅचचा अनुभव असणारा. अशा परिस्थितीतही कारगिल युद्धात योगदान देणाऱ्या लढवय्या वडिलांचा हा फायटर लेक लढला. पहिल्या डावात 211 आणि दुसऱ्या डावात 75 मिनिटं परीक्षा घेणाऱ्या खेळपट्टीवर त्यांना अनुभवी गोलंदाजांपुढं थाटात बॅटिंग केली आणि आपल्या दुसऱ्याच कसोटी सामन्यात हाफ सेंचुरी मारल्यानंतर ध्रुवनं आपल्या वडिलांना मैदानातूनच सलामी दिली. ध्रुवनं अशा पद्धतीनं वडिलांचे मानलेले आभार त्याच्या कष्टाचं चीज झाल्याची जाणीव करून देण्यासाठी पुरेसे आहेत. ध्रुवच्या वडिलांनी त्याच्यासाठी जी पहिली बॅट विकत घेतली त्याकरता त्यांनी 800 रुपयांचं कर्ज घेतलं होतं. आज ध्रुवची कामगिरी पाहून त्या एक एक रुपयाची सव्याज परतफेड करायला ध्रुवनं सुरुवात केली. ज्या धोनीला ध्रुवनं लहानपणापासून आदर्श मानले, ज्या धोनीच्या थ्रोमुळं आपण रनआउट झालो हे ध्रुव आनंदानं आणि अभिमानानं सांगायचा, त्याच धोनीच्या होम ग्राउंडवर ध्रुवनं कडक बॅटिंग आणि एक नंबर विकेट किपिंग करून दाखवली. आगामी काळात तो नेक्स्ट धोनी होईल का नाही हे माहीत नाही, पण त्यानं केलेला स्ट्रगल पाहता तो चाहत्यांसाठी कोणत्याही परिस्थितीत मॅच जिंकवून देण्याची ताकद ठेवणारा आणि कोणत्याही परिस्थितीत चमकदार कामगिरी करण्याची धमक ठेवणारा ध्रुव तारा बनलाय हे नक्कीच. तुम्हाला ध्रुव जुरेलची ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.